आज आपण कुरकुरीत कोथिंबीर वडी बघणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदा ही वडी बनवत असाल तर कोणालाही सहज जमू शकेल इतक्या सोप्या पद्धतीनं आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली ही कोथिंबीर वडी आहे. आज ही कोथिंबीर वडी अगदी आपण साध्या सोप्या पद्धतीनं बघणार आहोत. अगदी कमी तेलकट, तेल न शोषणारी ही वडी आज आपण इथे बघणार आहोत. तुम्ही बरेचदा बघितलं असेल की कोथिंबीर वडी तेलकट होते, तुटते किंवा तेलात जेव्हा आपण हिला फ्राय करतो तेव्हा तिचे तुकडे पडतात. तर असं होऊ नये यासाठी मी व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेले आहेत, तेव्हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा व इतरांशी शेअर करा. तर मी इथं घेतलेली आहे एक कोथिंबीरीची गड्डी, ती स्वच्छ निसून घेतलेली आहे आणि धुवूनसुद्धा घेतलेली आहे. यामध्ये मी थोडेसे डंठलसुद्धा राहू दिलेले आहेत, यामुळे आपली कोथिंबीर वडी चवीला खूप छान लागते. तर सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे इथं आपल्याला कोथिंबीर अगदी बारीक कट करून घ्यायची आहे. बारीक बारीक कट करण्यामागचं सगळ्यात मोठं कारण काय आहे माहिती आहे का? कारण आपण जेव्हा वडी कट करतो तेव्हा मग जर कोथिंबीर जाड राहिली तर मात्र ती तुटते जेव्हा आपण तिला चाकूनं कापतो तेव्हा. तर या पद्धतीनं सगळी कोथिंबीर आपल्याला जी आहे ती बारीक चाकूने कट करून घ्यायची आहे. तर ही कोथिंबीर जेव्हा आपण कट केली त्यानंतर ती एका ताटामध्ये काढून घ्यायची. ताटामध्ये काढल्यानंतर कोथिंबीर आपल्याला मोजून घ्यायची आहे कुठल्याही वाटी कटोरीनं. त्यानंतर त्यामध्ये हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं, जिरा पावडर घालायचं, एक चमच ओवा घालायचा, दोन चमच तीळ घालून घ्यायचे आणि मी इथं जाडसर लसण, अद्रक, धने आणि मिरचीचं वाटण केलेलं आहे ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं. तर मी दोन्ही प्रकारच्या इथं चटणी वापरलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार एकही वापरू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सगळे जिन्नस आपल्या कोथिंबीरीमध्ये एकजीव करून घ्यायचे. आता यामागचं कारण काय आहे की आपण जेव्हा कोथिंबीरमध्ये असं मिक्स करतो तेव्हा जेव्हा आपण बेसन घालतो तेव्हा खूप जास्त मिक्स करण्याची अजिबात गरज नाही आणि सर्व बाजूने कोथिंबीरीला तिखट आणि मीठ लागतं.
तर आपल्याला इथं जेवढी कोथिंबीर आहे त्याच्या अर्ध इथं बेसन वापरायचं आहे. तीन कप कोथिंबीर होती तर मी इथं दीड कप बेसन वापरलेलं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर यामध्ये आपली वडी तेलकट होऊ नये म्हणून इथं वापरायचं आहे अर्धा कप तांदूळाचं पीठ. तर तांदूळाचं पीठसुद्धा मी यामध्ये घालून घेते. त्यानंतर यामध्ये व्यवस्थित असं लागेल एवढंच पाणी घालायचं. खूप जास्त सैलसर आपल्याला पीठ इथं मळायचं नाही, अगदी घट्टसर याचा गोळा तयार करून घ्यायचा. अगदी लागेल एवढंच थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर गोळा आपण इथं मळून घेऊया. तर या पद्धतीनं आता मी याची छानशी अशी कणिक लावून घेते आणि घट्ट गोळा तयार करून घेतलेला आहे. तर हा गोळा आता एवढा इथं झालेला आहे. तर आता याला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आणि एकदम गुळगुळीत असा करून घ्यायचा. तर आता हा याचे आपण दोन तुकडे करून दोन भागात एकदम लंबासर असं वाफवून घेणार आहोत, कारण वडी पाडण्यासाठी आपल्याला लांबट गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीनं जसं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे त्या पद्धतीने इथं गोळा तयार करून घ्यायचा आणि अगदी गुळगुळीत असं तेल लावून मस्त करून घ्यायचा. त्यामुळे आपली वडी अगदी चोपडी आणि छान होते. तर या पद्धतीनं दोन्हीही रोल आपल्याला इथं तयार करून घ्यायचे आहेत आणि तयार झाल्यानंतर याला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा. तर जे तयार गोळे झाले ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता हे या पद्धतीनं गोळे आपले तयार झालेले आहे. आता हे आपण छान असे वाफवून घेणार आहोत. त्या अगोदर आता या रोलला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि ज्या पण चाळणमध्ये आपण हे वाफवणार आहोत त्याला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. तर चाळणला सगळीकडून भरपूर असं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळे अगदी याला गोळे चिपकत नाहीत आणि छान अलगद असे निघून येतात. तर दोन्ही जे आपले रोल झालेले आहेत ते यामध्ये ठेवायचे आणि यामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं बरं, कारण कसं असतं हा गोळा वाफल्यानंतर थोडा मोठा होतो आणि मग जवळ ठेवल्यानंतर एकमेकांना चिकटतात. तर याला वरतून सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, कारण कसं असतं आपण जेव्हा हे रोल वाफवतो तेव्हा त्याला क्रॅक येऊ शकतात. तर याला वरून सुद्धा तेल लावून घ्यायचं. मी एक कढई ठेवली, त्यामध्ये स्टँड ठेवलं आणि पाणी घालून हे चाळण आता त्यावर ठेवून आपण हा रोल दोन्हीही वाफवून घेणार आहोत अगदी पंधरा ते वीस मिनिटं. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असे जाडसर आपले रोल जेव्हा आपण ठेवले त्यापेक्षा छान फुललेले आहेत. तर एखादी काडी टाकून बघायची, अगदी क्लीन निघाली म्हणजे आपले रो रोल अगदी परफेक्ट असे वाफलेले आहेत. जर तुमची काडी क्लीन निघाली नाही तर याला किंचित वा पुन्हा वाफू द्यायचं. तर मस्त असे आपले रोल इथं तयार झालेले आहे. पूर्णपणे रोल थंड होऊ द्यायचे, कारण ही खूप महत्त्वाची टीप आहे इथं तिसरी. तर रोल थंड झाल्यानंतर अजिबात कापायचा नाही, कारण त्याच्या वड्या पडत नाही आणि क्रम्स पडतात, वड्या तुटतात. तर पूर्णपणे पणे इथं थंड झाल्यावरच याच्या एक एक इंचाच्या वड्या कापून घ्यायच्या आणि जर चाकू खूप जास्त आपला कट करताना भरला असेल तर त्यांना क्लीन करून घ्यायचं. पुन्हा चाकू का वडी कापली की क्लीन करून घ्यायचा, कारण कसं असतं ही वडी कापताना यामध्ये बेसन पीठ जर आपण वापरलेलं बारीक असेल तर मात्र ह्या वड्या अवघड जातात कापण्यासाठी. तर चाकू आपला क्लीन असणं खूप महत्त्वाचं आहे. तर एक एक इंचाच्या एका रोलच्या मी पूर्ण वड्या इथं पाडून घेतलेल्या आहे. त्याच पद्धतीनं मी सगळ्या वड्या इथं दोन्ही रोलच्या पाडून घेतलेल्या आहेत. आता ह्या वड्या आपण शॅलो फ्राय करणार आहे. तुम्ही ह्या वड्या तळू शक सुद्धा शकता किंवा मग अशा मी कमी तेलावर फ्राय करून घेत आहे. अगदी फ्राय केलेल्या वड्यासुद्धा छान लागतात. तर मी इथं कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि याच पॅनमध्ये आता हे दोन दोन मिनटं आपल्याला अलटून पालटून मस्त अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. खूप जास्त वडी तेलकट होत नाही किंवा तेल शोषत नाही. तर या पद्धतीनं अगदी दोनच मिनिटात आपली वडी अगदी कुरकुरीत खाण्यायोग्य तयार होते. तर तुम्ही बघू शकता एका रोलच्या एका पॅनमध्ये अगदी सहज वड्या बसू शकतात, एवढ्या इथं वड्या तयार होतात. तर ह्या वड्या दोन्ही मिनटं परतल्यानंतर या पद्धतीनं मी दोन्ही रोलच्या वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी बाहेरून कुरकुरीत लालबुंद अशा ह्या दोन्ही साईडनं मी वड्या परतून घेतल्या. त्यावर छान असे तीळ टाकून घेतले. कोथिंबीर वडी आणि तीळ याचं कॉम्बिनेशन खूपच छान दिसतं. तर या पद्धतीनं मी या वड्या इथं तयार करून घेतलेल्या आहे. अगदी कुरकुरीत अशा ह्या वड्या तयार होतात आणि अगदी खायला खमंग लागतात. बाहेरून कुरकुरीत आतून पोकळ अशी ही वडी तयार होते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मनापासून व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.